कर्जत तालुक्यात पहिला कुणबी दाखला मंजूर, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठे यश. मराठा समाजाला कुणबी आरक्षण मिळावे या मागणीसाठी सुरू झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा मिळण्यास सुरुवात झाली आहे. कर्जत तालुक्यातील पोटल गावातील रहिवासी पत्रकार विलास श्रीखंडे कुणबी दाखला मिळवणारे कर्जत तालुक्यातील पहिले नागरिक ठरले आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर त्यांना अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर झाला आहे. कर्जत उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या हस्ते विलास श्रीखंडे यांनी मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीत हा दाखला स्वीकारला. पोटल गावातील विलास श्रीखंडे आणि सहकाऱ्यांनी आपल्या भागातील जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या नोंदींचा सखोल अभ्यास करून त्या शासकीय पातळीवर सादर करून सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे शासनाकडून त्यांना अधिकृतपणे कुणबी दाखला मंजूर करण्यात आला. त्यामुळे हे यश कर्जत तालुक्यातील मराठा समाजासाठी ऐतिहासिक मानले जात असून पुढील काळात अनेकांना मार्गदर्शक ठरणार आहे. कुणबी नोंदींनुसार ओबीसी प्रवर्गातील दाखला मिळाल्यानंतर मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरून आनंद उत्सव साजरा केला.
आणि माझ्या कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक आणि सर्व समाज बांधव यांचं श्रेय ह्या आजच्या नोंदी संदर्भात जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीने पोर्टलमध्ये सुद्धा 2024मध्ये रायगड जिल्हा परिषद शाळा या शाळेच्या माध्यमातून तिथले शिक्षक असतील आणि आमचे ग्रामस्थ असतील यांनी ज्या पद्धतीने काम केलं, खरोखर असे एक सकारात्मक काम केलं आणि ह्या पोर्टल गावातल्या जवळजवळ 16 ते 17 नोंदी कुणबी नोंदी असल्याचे दाखले आम्हाला प्रत्यक्षात मिळाले. त्यामुळं आज जेव्हा मुंबईमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक उभारतं नेतृत्व घेऊन पुन्हा ह्या कुणबी नोंदी संदर्भात प्रस्थान केलं, समस्त महाराष्ट्रातील मराठा बांधव मोठ्या संख्येने, गरीब असो श्रीमंत असो, कोणीही बसण्याची खाण्याची तमा न बाळगता आपल्या मराठी बांधवांच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या आणि नोकरीच्या आरक्षणासंदर्भात ज्या संदर्भातलं त्यांनी एक योगदान दिलं आणि त्याचंच हे फळ म्हणून हा कुणबी दाखला आज आम्हाला मिळालेला आहे.
श्रीखंडे यांनी त्या नोंदी सापडल्यानंतर योग्य ती कागदपत्रे सुपूर्द करून आपलं कुणबी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. कर्जत तालुक्यातील हे पहिलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. यानंतर कर्जत तालुक्यातील अनेक लोकांना प्रमाणपत्र मिळतील आणि कर्जतमध्ये साधारणपणे 40 ते 45% इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज आहे, त्या सर्वांना प्रमाणपत्र मिळतील यासाठी आम्ही सर्व समन्वयक त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत.
यावेळी मराठा समन्वयक शंकर थोरवे, उदय पाटील, राजेश लाड, सुरेश बोराडे, उमेश म्हसे, शरद बडेकर, रत्नाकर बडेकर, मनोज लाड, कैलास म्हामले, नितीन बडेकर, सुभाष पालकर, मनोज बोडके, महेश श्रीखंडे, हरेश तुपे यांच्यासह विविध भागातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.